नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे आणि मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोपे सोपे हेअरस्टाईल्स दाखवणार आहे. जर तुम्हाला hairstyle अजिबात करता येत नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच सिम्पल hairstyle करू शकाल. ट्रेडिशनल हेअरस्टाईल्स मी तुम्हाला दाखवणार आहे जे कोणत्याही फंक्शन्समध्ये तुम्ही खूप इझिली अगदी पाच मिनिटात करू शकता. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करू आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटला नवीन सबस्क्रायबर्सना शाउटआउटसुद्धा देणार आहे. तर चला आपण आज सगळ्यात पहिला व्हिडिओ स्टार्ट करू. आता hairstyle करण्यासाठी तुम्हाला असे साधे पिन्स लागणार आहेत. ही सिम्पल पिन आहे आणि अशा प्रकारचे you pins थोडे लागणार आहेत सिक्युअर करण्यासाठी. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली जी hairstyle आहे तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, सेंटर पार्टिशन करून घेणार आहे. आता आपण एक सेक्शन इथं करणार आहे असा. ठीक आहे, तर आता आपण काय करणार, सगळ्यात पहिला जो फ्रंट सेक्शन आहे त्याला आपण ट्विस्ट करणार आहे. थोडे थोडे केस घ्यायचे आणि त्याला ट्विस्ट करत जायचं. आता ह्याला आपण मागं क्लिप लावून घ्यायचं. आणि आता सेम पद्धत आपण जी इकडे केले ते आपण इकडे करणार आहोत. हा आपला फ्रंट झालेला आहे. आणि आता बॅकसाठी काय करायची, सगळी केस कोंब करून घ्यायची. काय करणार आहे, केसांमध्ये फक्त दोन सेक्शन करायचे आणि त्याला एकमेकांच्या मध्ये ट्विस्ट करायचं आहे.
आता याला ट्विस्ट केल्यानंतर आपण याला थोडंसं लूज करणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक आर्टिफिशियल फूल घालू शकता किंवा रिअल फूल असेल तर ते सुद्धा घालू शकता, सो that तुमचा बन जो आहे तो अजून सुंदर दिसेल. आता जो दुसरा hairstyle आहे तो आपण एक खूप सिम्पलमध्ये khopa hairstyle कसा करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे आणि अगदी सोपा आहे, फक्त दोन मिनिट लागणार आहेत करायला. आणि ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, परत सेंटर पार्टिशनच घेणार आहे आणि फ्रंटला मी पूर्णपणे प्लेन ठेवणार आहे, सो that अजून जास्त एस्थेटिक लुक येईल. समोरून सेंटर पार्टिशन करून घ्यायचं आणि पूर्णपणे केसांना असं फ्लॅट लुक द्यायचं. आता मागं आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं वरती हाय पोनीटेल जसं आपण करतो, जिथं आपण स्टार्ट करतो तिथं आपल्याला घेऊन घ्यायचे आहेत केस पहिला. आता मागं आपल्याला काय करायचं आहे, एक वेणी घालायची आहे आणि वेणी ना वरून घालायला स्टार्ट करायची, खाली नाही घ्यायचं, कारण खोपा hairstyle आपल्याला वरती थोडंसं दिसायला हवं, त्यामुळं आपण वरून थोडीशी वेणी घालायची आहे. साधी वेणी जसं आपण रेग्युलर घालतो तसं आपण वेणी घालणार आहोत. आता जी आपली वेणी आहे त्याला आपण ट्विस्ट करून असं इथं लावणार आहे आणि याला आपण you pin न सिक्युअर करून घ्यायचं आहे. आता ह्याला परत आपण डेकोरेट करण्यासाठी फुल घालू शकतो किंवा गजरा घालू शकतो किंवा खोपा hairstyle साठी जे वेगळे हेअर ॲक्सेसरीज असतात ते सुद्धा तुम्ही घालू शकता. मी सध्या फक्त एक फूल घालत आहे. तर आता तुम्ही बघू शकता किती स्लीक लुक आलेला आहे.
सो गर्ल्स, हे होते दोन hairstyle जे तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये करू शकता आणि ट्रस्ट मी खूप सुंदर दिसेल. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जे माझे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मी आता शाउटआउट देणार आहे. So thank you so much Khushboo Shelar, thank you so much Anjali Koshti, thank you so much Shilpa Rai, thank you so much Neena, Mona, thank you so much Kanya, thank you so much Hemlata, thank you so much Smita, thank you so much Pooja Sarode, thank you so much Ashwini Pavane. So guys, thank you so much for subscribing to my channel. आणि तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल आणि तुमचं नावसुद्धा मी माझ्या चॅनलवरती घेऊ असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.